आयुष्यात कुणासाठी तरी खूप खास असतो तर कुणासाठी तरी फक्त टाइमपास असतो. कुणीतरी फार आपलंसं करतं, कुणीतरी आपलं असूनही परकं ठरतं. आयुष्याच्या याच प्रवासात अशी बरीच माणसं मिळतात. कुणी कधी कसं वागेल हे काही सांगता येत नाही. माणसं काय आज आहेत उद्या नसतीलही. शेवटी आपणच आपल्यासोबत कायम असतो. म्हणून कोणी आयुष्यात आल्याचा सोहळाही करत बसायचं नाही आणि कोणी आयुष्यातून निघून गेल्याचं दुःखही करत बसायचं नाही. आपण प्रामाणिकपणे आपलं आयुष्य जगायचं, आनंदी राहायचं. आयुष्यात माणसं येतात, माणसं जातात, पण माणसं येण्याच्या आणि जाण्याच्या जो मधला काळ असतो ना, तोच नंतर फार त्रासदायक ठरत असतो. त्या चांगल्या गोड आठवणी, खरी वाटणारी केलेली ती फेक काळजी, जोडलेल्या भावना, घालवलेला अमूल्य वेळ, या अशा भरपूर गोष्टी आयुष्यात सुरुवातीला येताना प्रत्येकालाच फार स्पेशल वाटतात. माणसं येताना आनंद जरी घेऊन येत असली तरी हल्ली त्या आनंदाची व्हॅलिडिटी फार कमी असते. व्हॅलिडिटी संपली की आपला स्पेशलपणासुद्धा संपला. नंतर उरतात त्या आठवणी, ज्या कुणाच्याच आयुष्याच्या पुस्तकात कधीच पुन्हा येऊ नयेत. आयुष्यात जीव लावलेल्या माणसानं अचानक सोडून जाणं आणि त्यानंतर मनात चाललेल्या भावना शेअर करण्यासाठी आयुष्यात आपल्यासोबत बोलायला कुणीसुद्धा नसणं आणि अशा परिस्थितीतसुद्धा एकांतात आपलं आयुष्य जगणंच फार भयानक असतं. जीव लावलेला प्रत्येक माणूस आपलाच असतो असं नाही. ही गोष्ट जेव्हा आपल्याला कळायला लागते तेव्हापर्यंत फार उशीर झालेला असतो. आपलं चुकतं कुठं माहिती आहे? आपण आपल्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्यासारखं समजतो. त्या व्यक्तीवर आपण जीव लावतो, तिला जपतो, पण कालांतरानं अनपेक्षितपणे ती व्यक्ती आपल्याला कायमची सोडून निघून जाते. मग आयुष्यात उरते ती भयाण शांतता आणि नशिबाला दोष देणारे आपण. पण मुळात चूक ही नशिबाची नाहीच, तर आपली असते. आपण कुणावर तरी इतके उदार होऊन बसतो की आपल्याला भानच उरत नाही आणि भावनेच्या भरात आपण आपल्याच भावनांना कुठेतरी ठेच पोहोचवत असतो.